नेत्रदानाला प्रोत्साहन देण्यासाठी कराड नेत्रतज्ज्ञ संघटना यांच्या वतीने आज रविवारी कराड शहरातून नेत्रदान जनजागृती बाईक रॅलीचे आयोजन केले होते. या नेत्रदान जनजागृती बाईक रॅलीचे ध्वजारोहण कृष्णा अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश बाबा भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कराड नेत्रतज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष doctor S S Dhage, secretary S V Devkar, doctor Rahul Phase, doctor Vijay Karmalkar, doctor Dnyanesh Shirke, doctor Sunanda Pawar, doctor Raj Gurav, doctor Desai यांच्यासह rotary club of Karad, Lions club of Karad, friends nature club यांसारख्या सामाजिक संघटनांनी देखील सहभाग नोंदवला. ही बाईक रॅली कराड येथील शिवतीर्थ दत्त चौक, चावडी चौक मार्गे पांढरीचा मारुती cottage hospital, S T stand मार्गे पुन्हा शिवतीर्थ दत्त चौक अशी काढण्यात आली. नेत्रदान करण्यासाठी समाजातील सर्वच घटकांनी एकत्र येऊन काम करावे, असे आवाहन डॉक्टर सुरेश बाबा भोसले यांनी यावेळी केले.
आज आपल्या समाजामध्ये सुद्धा अ, नेत्रदान करायची अजून तितकी जागरूकता नाही आहे आणि अ, याचा अनेक असे पेशंट आहेत की त्यांना याची गरज आहे आणि आपल्याकडे फार कमी ह्या होतात. सगळ्या सोयी आहेत कराडमध्ये, अ, कृष्ण हॉस्पिटलमध्ये पण आहेत आणि इतर एक दोन डॉक्टरांच्या क- प- कडे पण आहेत, परंतु ह्याचा वापर आणि ह्याचा उपयोग तितकासा लोकांना होत नाही. याच्याबद्दलसुद्धा जनजागृती होणं गरजेचं आहे.
मुळात आम्ही I M A Karad आणि कराड ऑफ्थॅल्मिक असोसिएशन, म्हणजे कराडच्या नेत्रतज्ज्ञांची संघटना, या सर्वांच्या वतीनं आज ही रॅली काढण्यात आलेली आहे. याचा मूळ उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकांनी नेत्रदान करावं, मरणोत्तर नेत्रदान व्हावं. आज आपल्या देशामध्ये मरणोत्तर नेत्रदानाचं प्रमाण जे आहे ते खूपच कमी आहे आणि साधारणपणे हे चार ते सहा तासाच्या आत व्हायला हवं. आपल्या जवळील जे काही आपल्या जवळील डॉक्टर्स असतील, मग ते अगदी नेत्रतज्ञच पाहिजे असं नाही आहे. कोणत्याही डॉक्टरांना तुम्ही कॉन्टॅक्ट केला तरीही त्यांचा माध्यमातून नेत्रपेढीला कॉन्टॅक्ट होऊन आपल्याकडून हे नेत्रदान होऊ शकतं. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मरणोत्तर नेत्रदान संकल्प करावा असा हा आमचा यामागचा उद्देश आहे.